नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता जीवा हा भास्करला विनवणी करतो की किती काही झालं तरी शेवटी माझं आनंद निवास मला परत द्या, मी तुमचं काम केलेलं आहे. तर तेव्हा मात्र आता भास्कर त्याच्यापुढे म्हणत असतो की तू एक काम कर, शनाया आणि पार्थ या दोघांना एकत्र आण. परंतु आता जीवा काही ऐकायला तयार नसतो, कारण जीवा म्हणतो की पार्थदादाचं लग्न झालेलं आहे, ते शक्य नाही. तेव्हा लगेच आता भास्कर त्याला म्हणतो की तू एक काम कर, तर मी तुला आनंद निवास परत देतो, तुझी बायको आहे ना काव्या, युनिव्हर्सकडे पाठव. तेव्हा आता जीवाला खूप राग येतो. जीवा लगेच आता जोरात भास्कर असे ओरडतो, त्याची गचंडी धरून आता सर्वांच्या समोर त्याला ढकलून देतो आणि जीवा आता बेदम असा भास्करला मारतो. त्यानंतर मात्र मालिनी ही काव्या आणि नंदिनी असतात, तर काव्याला म्हणते की काव्या, तुझं म्हणजे माझं तुझ्याकडे एक काम आहे, तू जरा माझ्याबरोबर बाजूला चल. तेव्हा आता ही काव्या नंदिनीकडे पाहत असते. तेव्हा मात्र आता नंदिनी आता काव्याकडे पाहते. तर मित्रांनो, मालिनीचं असं काय काम असेल ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.